पाकिस्तानसोबत अभूतपूर्व तणावाची स्थिती होती. आज अ, पंतप्रधानांनी अगदी रोखठोक मत व्यक्त केले आणि इशारा दिलाय पाकिस्तान.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आजच्या आपल्या भाषणामध्ये तीन न्यू नॉर्मल सांगितलेले आहेत. त्यातला पहिला, कुठलीही दहशतवादी कारवाई हा भारतावर हल्ला समजला जाईल आणि त्याचा मुंहतोड जवाब दिला जाईल, हे पहिलं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं, भारत कुठलंही न्यूक्लिअर ब्लॅकमेल सहन करणार नाही, हे मोदीजींनी सांगितलेलं आहे. आणि तिसरं, आतंकवादी घटना आणि त्याचे आका आणि तिथलं सरकार याच्यामध्ये आम्ही फरक करणार नाही. मला असं वाटतं या तिन्ही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. तिसरी गोष्ट तर याकरता महत्वाची आहे की दरवेळी पाकिस्तान आतंकवादाला स्पॉन्सर करतं आणि त्यानंतर ग्लोबल कम्युनिटीकडे ही भूमिका मांडतं की नॉन स्टेट ऍक्टर्सनी अशा प्रकारची घटना केलेली आहे, त्याचा सरकारशी संबंध नाही. आज मोदीजींनी स्पष्ट केलेलं आहे की नॉन स्टेट ऍक्टरनी जरी दहशतवादी संघ अशा प्रकारची घटना केली तरी त्याचे आका म्हणजे तिथलं सरकार हे दोषी धरलं जाईल आणि त्याचं उत्तर दिलं जाईल. भारताने अत्यंत आक्रमक भूमिका आणि रोखठोक भूमिका आज माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या या संपूर्ण वक्तव्यातनं मांडलेली आहे. आणि त्यासोबत माननीय प्रधानमंत्री महोदयांनी कशा प्रकारे भारताने त्या ठिकाणी पाकिस्तानला तहस नहस केलं, कशा प्रकारे पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन पहिल्यांदा पंजाब प्रांतामध्ये जाऊन देखील, म्हणजे अगदी शेवटच्या टोकाला जाऊन देखील पाकिस्तानच्या कशा प्रकारे ऑपरेशन केलं हे सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की या ऑपरेशनमुळे पाकिस्तान घाबरला आणि पाकिस्ताननी फोन करून आम्हाला सीज फायर करायचं आहे हे सांगितलं, हे देखील माननीय प्रधानमंत्री मोदयांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे भारताची काय पॉलिसी असेल ही प्रधानमंत्री मोदयांनी सांगितलेली आहे, भारताचा निर्धार सांगितलेला आहे. आणि विशेषतः जी काही आज परिस्थिती माननीय प्रधानमंत्री मोदयांनी सांगितली आहे त्यामुळे भारताने operation sindoor हे किती प्रिसिशननं, किती शक्तीनं, किती संयमानं, किती ताकदीनं पार पाडलं हे आपण बघितलंय. त्याकरता भारताच्या सैन्य दलाला मी धन्यवाद देतो, भारताच्या सैन्य दलाचं अभिनंदन करतो आणि देशाचं नेतृत्व करणारे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं देखील मी अभिनंदन करतो.
दहशत दहशत
टेरर आणि
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
दहशतवाद विरोधात दहशतवाद विरोधात अनेक वर्षांची, दशकांची लढाई, आज ऐतिहासिक दिवस, जे नवीन गोष्टी, नवीन धोरण.
मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्याकडे सव्वीस अकराचा हल्ला झाला त्याही वेळेस ग्लोबल कम्युनिटीला आपण असं म्हटलं होतं की टेरर ऍक्ट करणारे आणि त्यांचे आका यांना एकत्रित बघितलं पाहिजे, पण ती मागणी काही त्या काळात मान्य झाली नव्हती आणि पाकिस्तानला एक प्रकारे वेगळं करायचा प्रयत्न केला. नंतर आपण कसाबच्या विरुद्ध डेव्हिड हेडलीचं त्या ठिकाणी संपूर्ण जे काही बयान आहे ते घेतलं आणि त्यातनं पाकिस्तानचा रोल हळूहळू हा स्पष्ट होत गेला. आता मात्र ही भूमिका स्पष्ट आहे, आता याच्यामध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही.
सर, हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे.
टेरर आणि टॉक सोबत होऊ शकणार नाही असंही म्हटलं आहे आणि आता चर्चा होईल तर पीओके वरच होईल.
शंभर टक्के भारताची भूमिका मोदीजींनी मांडलेली आहे की आता टेरर आणि टॉक्स या एकत्रित होणार नाही आणि चर्चा झाली तर ती पीओकेवरच होईल, हे अतिशय स्पष्टपणे मोदीजींनी मांडलंय. आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने देश को संबोधित करते हुए तीन न्यू नॉर्मल का उल्लेख किया है. इसमें सबसे पहले उन्होंने ये कहा कि इसके बाद देश में टेरर की कोई भी घटना घटेगी तो उसको भारत के साथ युद्ध इस प्रकार से देखा जाएगा, वॉर ऑन इंडिया करके देखा जाएगा और उसी प्रकार से रिटेलिएट करते हुए भारत उसका मुंह तोड़ जवाब देगा. दूसरी बात प्रधानमंत्री जी ने स्पष्ट की कि हम न्यूक्लियर ब्लैकमेल सहन नहीं करेंगे. न्यूक्लियर ब्लैकमेल करने की कोशिश हुई तो उसके ऊपर हमला होगा, उसको मुंहतोड़ जवाब मिलेगा. तीसरी बात जो सबसे महत्वपूर्ण है, अभी तक पाकिस्तान टेरर एक्टिविटीज से अपने हाथ पोंछ लेता था, मुंह मोड़ लेता था और कहता था नॉन स्टेट एक्टर्स ने ये किया है, लेकिन अब टेरर के आका और सरकार, इनमें कोई भेद भारत नहीं रखेगा और भारत उनको एक ही नजर से देखेगा और उसी प्रकार से रिटेलिएट करेगा, ये भी प्रधानमंत्री जी ने कहा है. टेरर और टॉक्स एक साथ नहीं हो सकते, ये प्रधानमंत्री जी ने कहा है. और बातचीत होगी तो पीओके पर, पाक ऑक्यूपाइड कश्मीर पर ही बातचीत होगी, ये भी मोदी जी ने स्पष्ट किया है. सबसे बड़ी बात मोदी जी ने ये स्पष्ट किया है किस प्रकार से भारत के हमलों से पाकिस्तान तहस नहस हुआ, और किस प्रकार से पाकिस्तान के हमलों को हमारी डिफेंस सिस्टम ने पूरे तरीके से नाकाम कर दिया और जिसके चलते पाकिस्तान ने घुटने टेके. पाकिस्तान ने भारत को फोन करके ये भारत के साथ इल्तिजा की कि हमको सीज फायर करना है, उसके बाद ये सीज फायर हुआ है. इसलिए प्रधानमंत्री जी ने एक और बहुत महत्वपूर्ण बात कही है, ये युद्ध का समय नहीं है, लेकिन ये टेररिज्म का भी समय नहीं है. तो एक बहुत स्पष्ट संदेश और संकेत प्रधानमंत्री जी ने दिया है. इस operation sindoor में जिस प्रकार से हमारे सेना दल ने भारत की संप्रभुता को अक्षुण्ण रखा है, जिस प्रकार से भारत की संप्रभुता को एक प्रकार से हमारे सामने बहुत ऊंचा सीना करके लाया है, मैं उसके लिए हमारे सेना दल का अभिनंदन करता हूं और भारत का नेतृत्व हमारे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का भी बहुत अभिनंदन करता हूं.
Thank you.